मंडळी नमस्कार, सुप्रभात. आलोय आम्ही सकाळ सकाळी. नमस्कार मंडळी, भात काढायला, भात कापणी चालू झाली आहे. आणि इकडे बघा भात काढायचं आमचं चालू झालंय. बरोबर वाजले सकाळचे पाच आणि बल्ब घेऊन आलोय. साडेचार वाजता आम्ही आलो होतो. चला इकडं सचिन शेठ कापतायत, सचिन शेठ आणि मी. भात कापणी चालू आहे जबरदस्त. गावाकडं आता सकाळची वेळ बघताय आपण, अंधार थोडासा आता उजाडाय आलेला आहे, उजेड पडायला लागलाय. पहाटेची वेळ, भात काढून आता हा भात कापणीचा व्लॉग संपूर्ण पहा तुम्ही. हे गावाकडच्या ज्या गोष्टी असतात त्या दाखवण्याचा प्रयत्न आहे तुम्हाला याच्या माध्यमातून. हे बघा आजचं हे आमचं टार्गेट आहे, एवढं पूर्ण वावर. आणि आमचा सच्या चीप भिजलाय, सकाळ सकाळी आलाय साडेचार पाच वाजता. एवढं झालंय आता वावर काढून. इथनं सुरू केलं होतं. इकडे चार्जिंगचा बल्ब वगैरे मस्तपैकी. आता टार्गेट सेट आहे आपलं. आज घ्यायचं पटपट पटपट काढून बघूया किस्त होते. सचिन कसं वाटतंय या इंद्रायणी भात खायचा? इंद्रायणी खायचा का नाही?
भात खायचं आहे आपल्याला, त्याचे केलं पाहिजे.
वा वा वा. गावाकडची सकाळ बघताय कसं आहे मस्तपैकी. साडेसहा वाजले ते आता. हे असं सगळं वातावरण आहे, मोरांचा आवाज, पक्ष्यांचा आवाज, निसर्ग संपन्नता गावाकडे. सकाळ सकाळी सचिन शेठ घामानं भिजलाय पुरा. कसं वाटतंय सचिन शेठ, दोन वाक्य सांगा तुमची.
मस्त वाटतंय एकदम मजेत.
कष्टाचं फळ मिळतंय का?
भेटतंय ना.
वाजले बरोबर आठ आणि आठ वाजेपर्यंत एवढं झालंय रान.
हम्म.
चला आता पुढचं हे पण आपण घेऊ. कसं वाटतंय सच्चा, भारी वाटतंय का?
भारी वाटत.
एक नंबरच झालंय काम आता. एवढं राहिलंय आता वावर. उन्हाच्या आधी चटका मारायला पाहिजे, नाहीतर परत ऊन लागायला लागलं तर काम होणार नाही. आता बरोबर अकरा वाजलेत आणि एवढी झाल्या पट्टी मस्तपैकी चाललंय. इकडं बाबा, मामा, आई,
युट्यूब बघेल मग मग काय केलं
इकडं आजी, सच्चा, आणि एवढंच राहिलंय भात आता. सकाळी चार वाजता आलोय आपण, बरोबर सात तास झाले काम आलंय होईत आता. तिकडं भैया शेठ आणि एक दोन पट्टे आहेत. इंद्रायणी भात आपण ह्याच्यामध्ये भात लावणी केली होती. हे कष्ट आहे बघा शेतकऱ्याचं कष्ट कसं, पिवळं सोनं शेतकऱ्याचं भात. सचिन शेठ कसं वाटतंय, गारगार वाटतंय का?
पेकाली गेली.
एकात गेलं का? बरं झालं. हे बघा यंगा कशा पडल्या त्या मस्तपैकी. आणि काम चालू आहे आता जोरदार. आला एक अजून पब्लिक आपलं वाढतं, इळा घेऊन मस्तपैकी आला या. चला भात काढणी आणि हा शेवट. आता ज वाजलेत बरोबर बारा. आपण चारला साडेचारला आलो होतो आणि आठ तास लागले एवढी पट्टी सगळी काढायला. सुरुवातीला दोघं जणच होतो, त्यामुळे उशीर लागला. परत सगळे आली तर बघा एवढी मोठी पट्टी आपली आता होत आलेली आहे. अशा तऱ्हेने चला मामा, कसं वाटतंय? झालंय झालंय झालंय. बाबा शेठ काय म्हणताय?
चालेल चालेल.
एक नंबर. बाबा काय म्हणताय? बोला. इकडं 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 इकडं.
हा काय काय आहे हे बारा तेरा गुंठ्याची पट्टी झाली.
हा बोला बाबा, बोला.
बारा तेरा गुंठ्याची पंधरा सोळा पती भात होणार ह्याच्यात.
हा
हो, सोळा पत्याला माप लावायला लागत नाही.
भविष्यवाणी केली साहेब. चला
हा, चारबीला खायला भात.
आणि शार्विल आपल्या भात. ओके नाणे कसं वाटतंय?
हा हा, नाणे बरोबर वाटते.
चला आई काय म्हणते?
नाणे लय
आय आलं का होईत? आलं. चला मामा नमस्ते. भैया शेठ, भैया शेठ आलाय आता मस्तपैकी. चार वाजता आला. सचिन कसं वाटतंय? कंबारट काय म्हणतंय सचिन?
आता झोपायचं म्हणतंय का बस.
सच्चा कंबारट झोपायचं म्हणतंय. झोप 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 झोप, त्या बेटा खाली झोप, बेटा खाली झोप, बेटा खाली झोप सच्चा. भात काढायचं राहू दे सच्चा, भात काढणी राहू दे, बेटा खाली झोप. आपलं टार्गेट सेट असलं की बघा एकदम ओकेच होतं. हे बघा झालं वावर बरोबर. आता वाजले तर बघा सव्वा बारा आणि इकडे सगळी फौज बसली आपली. आय बाबा सच्चा मामा इकडं ओकेच. टार्गेट आजचं पूर्ण झालं आणि आता जायचं परत. हे सगळं आता गोळा करायचं, परत बुचाट रचायचं. मस्तपैकी ह्या गावाकडच्या गोष्टी आहेत. ही भात लावणी, भात कापणी, परत मळणी आणि मग आपल्या ताटात येतो तो पांढरा शुभ्र भात. आणि त्याच्या मागचं पाठीमागचं भरपूर असं कष्ट असतं शेतकऱ्याचं आणि प्रचंड असं शेतकऱ्याच्या कष्टाला फळसुद्धा कधी कधी येतं, कधी कधी निसर्ग साथ देत नाही, निसर्ग परीक्षा बघतो. आणि यंदासुद्धा हे पीक आलं, पण काही ठिकाणी जरा जरा पीक पडलं होतं भाताचं. हे बऱ्याच जणांचं शेतकऱ्यांचं यंदा नुकसान झालं.
आणि यंदा पाऊस न भूतो न भविष्यात असा पाऊस झाला, अजूनसुद्धा चालू आहे. आता हे बघा ऊन पडलंय, आपण कधी आभाळ भरून येईल म्हणून आता आपण लवकर घरी जायचं, जेवायचं आणि पाठीमागे यायचं आणि हे सगळं भार बांधायचं तर आणि बुचाड रचायचं. तोपर्यंत मित्रांनो चला पुढचं तुम्हाला दाखवतो. आणि मंडळी हे बघा बुचाड रचायचं चाललंय आता. हे भारा आता आपण सकाळी जे र वावर कापलेलं होतं भाताचं ते आता आणायचं चाललंय आणि असं बुचाड रचायचं चाललेलं आहे. आयन बाबा बुचाड रचते. ही पहिल्यातली जुनी माणसं, ह्याला म्हणतात बुचाड, भाताचं बुचाड. आणि ह्याच्यानंतर जी आपण मळणी करणार आहे या बुचाडाचं मळणी, आणि त्याच्यानंतर जे पिंजार होतं त्याची होळी, ह्याला म्हणतात बुचाड. हे बघा कसं पद्धतशीर अगदी आखीव रेखीव असं हे बुचाड चाललेलं आहे. इकडं आय आमची I okay चला मस्तपैकी. इकडं बघा काम चाललेलं आहे आणि हे आमचं मामा सचिन हे बघा भार बांधून हे न्यायचं अशा पद्धतीनं. इकडं भैयाचं भात आलंय, आता हे उद्या काढणार आहे. तर जोरदार असं काम. आडवा भारा घ्यायचा कधी बी घेताना सचिन दादा, आडवा भारा घे म्हणजे पुढं दिसल तुला व्यवस्थित. आता शेवट हे दोन चार भार. आणि हे बघा आता संपूर्ण आपलं वावर हे आता भात कापून वजी घेऊन आपण चाललेलं आहे. हे असे गावाकडच्या गावाकडच्या गोष्टी असतात, आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळी दाखवत असतो. गावाकडचं कष्ट असतं ते शेतकऱ्याचं अत्यंत टोकाचं कष्ट असतात. कस लागतो शरीराचा, बुद्धीचा आणि सर्वांगानं सगळ्याकडून कस लागून शेतकरी बौद्धिक असेल शारीरिक असेल भरपूर कष्ट करत असतो. आणि त्या कष्टाच्या घामामधून हे सोन्यासारखं पीक आपण ज्याला म्हणतो ते त्याच्या घामामधूनच खऱ्या अर्थानं पिकत असतं. आणि म्हणून शेतकऱ्यांची कदर आपण नेहमीच या ठिकाणी केली पाहिजे, शेतकऱ्यांची कदर केली पाहिजे, नेहमीच शेतकऱ्यांना साथ दिली पाहिजे. धन्यवाद मंडळी. गावाकडच्या याच गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा माझा हेतू असतो प्रत्येक वेळेस. काही ना काहीतरी नवीन गोष्टी असतात, नवीन जुन्या, त्या दाखवणं हे माझं काम आहे. आणि ते दाखवून तुम्हाला कसं वाटतंय, गावाकडच्या तुमच्यासुद्धा आठवणी जाग्या होत झाल्या असतील तर नक्की कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.